आव्हे ते जांभूड रस्ता बंधाऱ्याचा आपले तालुक्याचे आमदार अभिजित पाटील ह्यांना आम्ही ग्रामपंचायत ठराव दिलेला आहे ह्या रस्त्याबद्दल. आणि आम्ही इलेक्शनच्या आधी सगळ्या लोकांना ह्या रस्त्या करून घेतो म्हणून आम्ही मतदान लोकांपर्यंत मागितलेलं आहे. तसंच खासदार धैर्यशील मोहिते पाटील ह्यांना बी आम्ही त्यावेळेस लोकांना बंधाऱ्याचा रस्ता आम्ही करून घेतो हक्कानं, पण आतापर्यंत कोण खासदार आणि आमदार बी आमच्या गावाला या रस्त्या बाबतीत काय बोलू दोन पण काय केलेलं नाही. त्यामुळे आता अशा अवस्था आहे की आमची चारचाकी गाडी एखादा डिलिव्हरी पेशंट असलं तरी जाता येत नाही पंढरपूर पडदीन जाता येत नाही आम्हाला. अकलूज इथं वीस किलोमीटर अंतरावर अकलूज आहे. पंढरपूरपासून अकलूज जवळ असल्यामुळे आम्हाला ह्या रस्त्याची अति गरज आहे. आज टेलर उसाचं वाहत्याचं आहे, पांडुरंग कारखान्याला टोळ्या चालू आहे त्या ब- पलटी होणी टेलर पडल्यानंतर जायला कुठं दळणवळण रस्ता दुसरा नाही, तर ही रस्ता होण्याची अत्यावश्यक आम्हाला गरज आहे. एवढंच आमच्या गावा वतीनं मी तुमच्या पुढं सगळ्याला सांगलेलं आहे, बोललेलं आहे आणि अगदी बोलून मला खड्डं सुद्धा ही दाखवलेली अवस्था की बघा, असं गाव आमचं एकदम शेवटच्या टोकाला आहे. पंढरपूरच्या शेवटच्या टोकाला गावाला कोण निर्णयच घेत नाही. पहिल्या अं, हे आपल्या अर्जुनदादाची मंडळी आली त्यावेळेस सुद्धा त्यांना बोललो की मी यावर रस्ता एवढा आमचा बंधारा करून द्या. ते म्हणले कायच अडचण नाही. तसं दर्शील भायाला बोललो, ठराव दिला ग्रामपंचायतचा आणि आमदार साहेबाला दोन तीन वेळा बोललो, पण काय इथं काहीच केलेलं नाही. बबनदादांनी थोडं थोडा मुरुम टाकून छाटछूट केलं, त्याच्यावरूनच गाव जातंय.